हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला नवरात्री स्पेशल खमंग आणि खुसखुशीत, त्यासोबतच अजिबात तेलकट न होणाऱ्या खुसखुशीत कडाकण्या कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर बघा, इथे मी फक्त तीन साहित्य वापरून मस्त झटपट अशा खुसखुशीत कडाकण्या बनवणार आहे. त्यासाठी इथे मी एक वाटी मैदा, एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. हा झिरो नंबरचा रवा आहे. आणि त्याचसोबत इथं मी पाऊण वाटी इतकी पिठी साखर घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फक्त मैद्याच्या किंवा फक्त रव्याच्या सुद्धा कडकण्या बनवू शकता. इथं मी रवा आणि मैदा दोन्ही मिक्स केलेला आहे. आता यामध्ये बघा, एका प्लेटमध्ये मी हा रवा, मैदा आणि त्यासोबत ही पिठी साखर काढून घेतलेली आहे. पहिल्यांदा याला छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घालायचं. चिमूटभर मीठ घालून सुद्धा बघा याला छान व्यवस्थित मिक्स केलंय. आता एक ते दोन पळी इतकं तेल मी छान कडकडीत गरम करून घेतलंय. ते कड आता हे कडकडीत गरम तेलाचं मोहन यावरती घालायचं आणि चमच्याने बघा याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर थंड झाल्यानंतर बघा हाताने याला व्यवस्थित असं चोळून बघा छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघू शकताय याला व्यवस्थित मिक्स केल्यानंतर बघा याचा एक मी हातामध्ये बघा छान अशी मूठ बनवून घेणार आहे. बघू शकता या पद्धतीने जर याची छान व्यवस्थित अशी मूठ बनली तर समजायचं की आपलं इथं पीठ व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. आता यामध्ये अगदी थोडं थोडंसं पाणी घालून याची छान अशी घट्टसर कणिक मळून घ्यायची. एकदम जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर काय होतं आपली कणिक बघा सैलसर होते, त्यामुळं अगदी थोडं थोडंसं पाणी घालायचं. ऑलरेडी आपण पिठी साखर वापरलेली आहे, त्यामुळं बघा पिठी साखरेला सुद्धा यामध्ये पाणी घातल्यानंतर पाणी सुटतं. त्या अंदाजाने बघा इथं थोडं थोडंसं पाणी घालूनच याची छान घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. बघू शकता यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून याची मी छान अशी घट्टसर कणिक मळून घेतलेली आहे. आता बघा ही कणिक मी परत एकदा व्यवस्थित अशी मळून घेते. बघू शकताय किती मस्त अशी आपली कणिक मळून तयार आहे. आता बघा याच्या मी अगदी छोटे छोटेसे गोळे बनवून घेणार आहे. म्हणजे आपल्याला कडकणी बनवण्यासाठीचं बघा छोटे छोटे आकाराचे इथं आपल्याला पेढे बनवून घ्यायचे. तर अगदी मोठं नाही किंवा अगदी छोटं नाही, मीडियम साईजचे या पद्धतीने गोळे बनवून घ्यायचे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बघा डायरेक्ट याची एक चपाती लाटून घेऊ शकता आणि त्याच्यासुद्धा बघा एका भांड्याने छान अशा गोलाकारात कट करून घेऊ शकता, म्हणजे कडकणी बनवून घेऊ शकता. मी या पद्धतीने याचे छान पेढे बनवून घेतलेले आहेत. त्यासोबत अगदी थोडासा इथे मी मैदा घेतला आहे. हा मैदा मी छान चाळून घेतलेला आहे. आता बघा आपण जो कणकेचा जो पेढा बनवून घेतलेला आहे तो पेढा मी या मैद्यामध्ये छान असा बुडवून घेतला आहे आणि याची बघा व्यवस्थित अशी आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे.
इथं आपल्याला पुरी लाटून घेताना बघा अगदी पातळ अशी पुरी लाटून घ्यायची, जाड करायची नाही, नाहीतर काय होतं तेलामध्ये तळल्यानंतर बघा ही पुरी टम्म फुगते. यासाठी बघा अगदी पातळ लाटायची. बघू शकताय मी या पद्धतीने मस्त अशी ही कडकनी छान अशी लाटून घेतलेली आहे. आता या कडकनीची साईज बघा लहान मोठी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथं मी अगदीच लहान नाही किंवा अगदी मोठी नाही, मीडियम साईजची कडकनी लाटून घेतलेली आहे. इथं बघू शकताय माझ्याकडे एक काट्याचा चमचा आहे. या चमच्यानी बघा मी याला अगदी हलकेसे होल पाडून घेणार आहे. त्यामुळं काय होतं आपली जी कडकनी आहे ती व्यवस्थित अशी फ्राय होते बघा. आणि त्याचसोबत आपल्याला नवरात्रीसाठी बघा याची माळ बनवायची असते, तर माळ बनवताना बघा ही कडकनी अजिबात तुटत नाही, कारण ऑलरेडी यावरती बघा आपण छोटे छोटे होल्स पाडून घेतलेले असतात. त्यामुळे कडकनी बघा लाटून घेतल्यानंतर अगदी हलकेसे यावरती होल पाडून घ्यायचे. आता सेम याच पद्धतीने बघा मी आणखी एक कडकनी लाटून दाखवते. ही कडकनीसुद्धा बघा मी अगदी पातळ लाटून घेतलेली आहे. त्यालासुद्धा सेम त्याच पद्धतीने बघा मी छान असे होल पाडून घेतलेत. आता याच पद्धतीने बघा मी बाकीची राहिलेली कडकनी छान लाटून घेणार आहे. इथं मी दोन बॅचमध्ये फ्राय करणार आहे. पहिल्यांदा मी पाच ते सात कडकनी लाटून घेतलेत. ऑलरेडी गॅसवरती मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं. इथं तेल अगदीच कडक गरम करायचं नाही, अगदी मीडियम गॅसवरतीच आपल्याला ही कडकनी छान अशी फ्राय करून घ्यायची आहेत. बघू शकताय यामध्ये मी एक कडकनी सोडून घेतले. आता झाऱ्याने बघा या कडकण्याच्या वरच्या साईडला सुद्धा मी छान असं तेल पसरवून घेतीये आणि यावरती आपण होल पाडलेले आहेत आणि गॅसची फ्लेम अगदी मीडियम आहे, त्यामुळे बघा अजिबात आपलं कडकणं फुगलेलं वगैरे नाही, मस्त असं कुरकुरीत आणि खुसखुशीत असं फ्राय होतंय बघा. जास्त वेळ नाही, अगदी हलकासा रंग चेंज होईपर्यंत आपल्याला याला फ्राय करून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त असा कलर आलेला आहे. आता मी हे कडकणी एका प्लेटमध्ये काढून घेते. सेम याच पद्धतीने बघा मी तुम्हाला आणखी एक फ्राय करून दाखवते. इथं सुद्धा गॅसची फ्लेम अगदी मीडियम आहे. मीडियम गॅसवरतीच बघा मी अलटून पलटून घेऊन हे कडकणी मस्त अशी दोन्ही साईडनी छान असं फ्राय करून घेणार आहे. फ्राय करताना बघा गॅसची फ्लेम अगदी मीडियम ठेवायची. फुल गॅस केला तर काय होतं, कडकणी बघा वरच्या साईडनी फ्राय झाल्यासारखी दिसते पण अजिबात फ्राय होत नाही आणि ते थंड झाल्यानंतर बघा त्या लवकर नरम पडतात. त्यामुळं काय करायचं, अगदी गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि मीडियम गॅसवरतीच कडकणी मस्त अशा बघा फ्राय करून घ्यायच्यात. बघू शकताय सेम याच पद्धतीने मी राहिलेले सगळी कडकणी बघा मीडियम गॅसवरतीच फ्राय करून घेतीये. आता सेम याच पद्धतीने बघा मी बाकीची राहिलेली जी कडकणी होती ती सुद्धा लाटून घेतीये. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एकाच टायमिंगला सगळी कडकणी लाटून घेऊ शकता. इथं मी दोन बॅचमध्ये लाटून घेतीये बघा.
बघू शकताय आपण पहिल्या ज्या पद्धतीने कडकनी लाटून घेतलेली होतं सेम त्याच पद्धतीने बघा इथं सुद्धा याची छान अशी पुरी लाटून घेतली आहे. अगदी पातळ अशी पुरी लाटून घेतली, सेम त्याच पद्धतीने बघा याला सुद्धा छान असे होल पाडून घेतले. इथं जर तुम्हाला कडकणीची साईज बघा म्हणजे सेम आकारात होत नसतील, म्हणजे काही कडकणी लहान मोठी होत असतील तर बघा तुम्ही या कणकेची बघा छान अशी एक पातळ चपाती लाटून घेऊ शकता आणि एका भांड्याने बघा याच्या छान अशा छोट्या छोट्या पुऱ्या पाडून घेऊ शकता आणि त्यावरती होल पाडून घेऊ शकता. इथं मी एक एक करून बघा अशा पद्धतीने कडकणी छान अशा लाटून घेतलेले आहेत. आता या कडकणीसुद्धा बघा मी सेम त्याच प्रोसेसनी तेलावरती मस्त अशा मीडियम गॅसवरती फ्राय करून घेतीये. बघू शकताय मस्त असं कडकणं आपलं छान फ्राय होतंय. गॅसची फ्लेम अगदी मीडियम आहे आणि जास्त चेंज कलर चेंज होईपर्यंत याला फ्राय करायचं नाही, अगदी हलकासा कलर चेंज होईपर्यंत याला फ्राय करून घ्यायचं आहे. इथं बघू शकता या पद्धतीने मी सगळ्या कडकण्या बनवून तयार केलेल्या आहेत आणि बघू शकताय किती मस्त अशी आपली कडकणी दिसायला लागलेली आहेत. अजिबात तेलकट वगैरे झालेले नाहीत. मस्त असे बघा मीडियम गॅसवरती फ्राय केलेत, त्यामुळं मस्त कुरकुरीत झालेले आहेत. बघू शकताय. आता या पद्धतीने जर तुम्ही कडकणी बनवली तर काय होतं बघा, कडकणी पंधरा ते वीस दिवसासाठी बघा तुम्ही आरामात छान अशा खुसखुशीत अजिबात नरम न पडता सुद्धा बघा याला छान स्टोअर करून ठेवू शकता. बघू शकताय मी एक कडकणी तुम्हाला तोडून दाखवले. अगदी बघा किती छान आवाज यायला लागलाय, म्हणजे व्यवस्थित असं आपलं कडकणं छान खुसखुशीत असं फ्राय झालेलं आहे. तर या पद्धतीने बघा तुम्ही सुद्धा नवरात्रीमध्ये जर तुम्हाला कडकणी बनवता येत नसतील किंवा बनवताना बघा लगेच नरम पडत असतील किंवा तेलकट होत असतील तर तुम्ही या पद्धतीने कडकणी नक्की बनवून बघा. अगदी तीन ते चार साहित्यामध्ये बनवून तयार होतात. त्यासोबतच बघा अगदी खुसखुशीत आणि अजिबात तेलकट होत नाहीत. तर तुम्हाला आजची ही नवरात्री स्पेशल कडकणीची recipe कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.